बघून द्या की कारण तिला मानाने जो मान सन्मान देईल तिचा, कारण बाईचा जो मान सन्मान असतो खरं म्हणजे तिच्या नवऱ्यावर असतो. तर हा जो मान सन्मान तिला देत असतो तोच तिचा खरा साथीदार असतो. नाहीतर बाईचा जन्म मरेपर्यंत रडण्यात जातो आणि दुःखात जातो. म्हणून तुम्हाला सगळ्या लेकीचा आई बापां बाबांना मी सांगते की जेव्हाही तुमच्या मुलीचं लग्न कराल तेव्हा त्यांचा श्रीमंत पाहू नको, तर तुमच्या मुलीसाठी योग्य वर बघा, योग्य साथीदार बघा की जो तुमच्या मुला मुलीला एक आपल्या प्रेमाच्या वर्षाखाली ठेवेल, तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करेल, सर्व गोष्टींना संपन्न ठेवेल. कारण ज्या घरात बाईचा सन्मान होतो त्या घरात तिला कोणी म्हणत नाही काहीच. कारण ज्या घरात नवऱ्याची किंमत बाईवर असते म्हणतात, बरोबर आहे ना? आधी रोजी आहे, ज्या घरात ज्या बाईला नवऱ्याने मान सन्मान दिला त्या घरात तिच्या सासरच्या लोकांची म्हणजे किती म्हणा काही तिला म्हणू शकत नाही. पण ज्या बाईच्या तिच्या सोबत नवरा नसतो त्या बाईला घरचेच काय समाजात सुद्धा बोलले जाते, तू काय करते. म्हणून मी आज सगळ्या लेकींच्या बा आई बाबांना म्हणते की जेव्हाही तुम्ही मुलगी आहात, मुलीवर चांगले संस्कार करा. न खरं म्हणजे आई वडिलांपासून हे संस्कार येत असतात. जेव्हा तुमची मुलगी तुमच्या घरात असते, मुलगी असो किंवा मुलगा असो, त्यांना चांगले संस्कार द्या. मुलांना एवढे चांगले संस्कार द्या की उद्या तरी तुमच्या घरात येणारी जी मुलगी आहे तिला तू मान सन्मान दिला पाहिजे. मुलीला हे संस्कार द्या की उद्या तू ज्या घरात जाणार आहे त्या घरातली तू एक लक्ष्मी आहे. पण हे लक्ष्मी केव्हा होणार आहे? जेव्हा तू त्याला चांगला मान देशील तेव्हा होईल. कारण असं आहे, कुवारी मुलगीमध्ये नऊ कन्या असतात, पण लग्न झाल्यावर ह्या नऊ कन्यामध्ये कोणती ऍक्टिव्ह होईल हे नवऱ्याच्या कर्मावर ऍक्टिव्ह असते. म्हणून त्या नऊ कन्यामधली कोणाला ऍक्टिव्ह करायचं गुण कोणावर असते, कर्तबगारी कोणावर असते, ते नवऱ्यावर असते. म्हणून तिला मान सन्मान द्याल. ती कोणत्या तुमच्या पैशावर आधारली नसते, तुझ्या फक्त मान सन्मानासाठी लढत असते. कारण आज तुम्ही पाहता, मी जास्त बोलत आहे पण फक्त दोन मिनिट घेणार. आज आपण आज आपण जगामध्ये खरंच बघून राहिलो आहे, सेलिब्रिटी आहो, मोठे बिझनेसमॅन असो किंवा इकडे तिकडच्या बघा, कितीतरी लोकांचे सोडचिट्ट्या डिवोर्स होऊन राहिले आहे. याला कारण काय आहे? आज आपण सेलिब्रिटी पाहतो, मोठमोठे नेते बघून राहिलो, मोठमोठे बिझनेसमॅन बघत आहोत, हिरो ज्या आपण त्यांचा उदाहरण घेतो की माझी बॉडी अशी पाहिजे, मी हिरोईन सारखी दिसली पाहिजे, पण ते खरंच त्या लोकांचे डिवोर्स का बरं होत असतील याचा कधी आपण विचार करतो का?
कारण जर डिवोर्स झालेच असते, जर पैशासाठी जर स्त्री मेली असती, तर पैशाच्या खातीर जर स्त्रीने लग्न केलं असतं कोणत्या श्रीमंताच्या मुलासोबत किंवा धनाढ्यासोबत, तर ती त्याला पकडून राहिली असती ना, तिला का बरं त्या सोडायची होतं? कारण स्त्री कधीच पैशावर मरत नाही, तर ती मान सन्मानासाठी जगत असते आणि तिला मान सन्मान पाहत असते, तिचा पैसा कधीच नसते. कारण जर सर्वात जास्त जर सोडचिठ्ठ्या झाल्या असत्या तर आज गरिबाच्या घरी झाल्या असत्या, कारण त्यांच्या घरी खाण्याचं पण नसते. पण आज असे आहे, शोकांतिका आहे की श्रीमंताच्या घरी जास्त डिवोर्स होऊन राहिले आहेत, कारण त्यांना वेळ मिळत नाही आपल्या घर परिवारासाठी चालवण्यासाठी. हा वेळ त्या बाईला पाहिजे असते ना, हा मान सन्मान तिला पाहिजे असते. म्हणून आज आमच्या स्त्रिया शिकल्या सवरल्या आणि ह्या त्या गोष्टी आता त्यांना कळायला लागल्या आहे. पूर्वी आमच्या समाजात आपल्या मुलीला सांगायचे की तू कशी वाग, पण आपल्या घराची चौकट लांघायची नाही. नवरा तुला किती मारो, रो रो करत मारो, काठीने मारो, किती मारो, डॉक्टरकडे गेली बेशुद्ध झाली तरी चालेल, बाई तुझा नवरा आहे, तू त्या घरातच राहायचं. पण आज आमचे आई वडील एवढे आहे का मुलीला किती त्रास झाला आधी आम्ही तिला सपोर्ट करतो. आता वेगळी गोष्ट आहे की मुलींना लव्ह मॅरेज केलं तर काही काही पॅरेंट्स असे असतात की ते आईवडिलां म्हणजे मुलीचा चेहरा सुद्धा बघत नाही. पण मुलाने जर लव्ह मॅरेज केलं तर त्याला सून म्हणून स्वीकारल्या जाते, त्याला घरात घेतल्या जाते. पण मुलीने जर असं काही केलं तर तिला घरात सुद्धा येऊ देत नाही. आमची मुलगी आमच्यासाठी मेली. पण हा कसा फरक झाला आहे? तुमचा मुलगा तुमच्यासाठी सगळं काही आहे, मुलीनं जर काही केलं असं तर तुमच्यासाठी ती नालायक बनली. पण ज्याच काळी तुमची जर मुलगी असं काही करत असेल तर तिला सपोर्ट द्या, कारण होऊ शकते तिचं पाऊल चुकलं असेल, तिला घरात घ्या, प्रेमाने घ्या. चुकलं तर चुकलं, बदलणार नाही आहे, पण तिला प्रेमाची समजून द्या, तिला जवळ घ्या. असं नको एवढं डिप्रेशनमध्ये येऊन ती सुसाईड करो, जे तुम्हाला डोळ्याने दिसेल ते कधी तुम्हाला दिसणार सुद्धा नाही. म्हणून जेव्हा वेळ आहे असं काही आपल्या मुलीनं केलं तर तिला जवळ नक्की घ्या, कारण तुम्ही तिच्या आई वडील आहात, पालन करते आहात. म्हणून आज मुली कोणावर डिपेंड नाही आहेत, सगळ्या क्षेत्रात आहे. जरी घरगुती बाई असेल, हाऊस वाईफ असेल ना, तरी ती तरी खाली बसून खात नाही. सकाळ उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सुद्धा ती काम करत असते. जे बाहेर वर्किंग वुमन असेल ना, तिला तरी थोडा आराम मिळत असते, पण घरच्या हाऊस वाईफला कधी आराम मिळत नसते. म्हणून तुमच्या बायकोची कदर एवढ्याने करा नको तुम्ही की ती हाऊस वाईफ आहे, ती पैसे कमवत नाही, ती घर फक्त घरकाम करते. पण जर तिची जर तुम्ही किंमत करायला एक एक गोष्टीची करायला गेलं की सकाळपासून रात्रीपर्यंत ती कितीतरी रूपात तुम्हाला दिसते आणि तेच घरी तुमची घरची नवदुर्गा असते. आज नवरात्र येऊन राहिली आहे परवा, त्या नवरात्र मध्ये सगळ्यात आधी तुम्ही आपल्या लेकीचं, आपल्या पत्नीचं, आपल्या आईचं मान सन्मान कराल तेव्हा ते नवरात्र खऱ्या अर्थाने तुमचे साकार होईल. कारण सगळे जे ते साडेतीन शक्तिपीठ आपण म्हणतो ते सगळे तुमच्या घरातच आहे, तुमच्या आईच्या रूपात आहे, तुमच्या मुलीच्या रूपात आहे, तुमच्या बायकोच्या रूपात आहे आणि तुमच्या बहिणीच्या रूपात सुद्धा आहे. म्हणून तुम्हाला जर खरंच वाटते की आपल्याला ह्या सगळ्या देवी प्रसन्न झाल्या पाहिजे आणि ऍक्टिव्ह नाही झाल्या पाहिजे लग्नानंतर, तर यांचा आधीच मान सन्मान करायला पाहिजे. मी नारीमुळे आहे माणसाची जगभर कीर्ती, ती जन्मभर असते त्यागाची मूर्ती, घडवत गेली पिढ्याने पिढ्या स्वतःचीच ही आई, अशा त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी, जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी. आता मला मगाशी म्हटलं होतं इथं कोणीतरी मुलगी.